वेंजी माझा चढ बॉलिवूड पिक्चर पळता असताना इट्स गुड इज ट्रान्सलेटिंग फ्रॉम हॉलिवूड टू बॉलीवूड पण आमदार नवा असा बरा असा बट आय थिंक यू शुड रीड द बिल बिफोर टॉकिंग सो आय थिंक ही कोटेड सम ट्वेंटी सेव्हन अँड इज टॉकिंग अबाउट इव्हेंट्स खंच बुक चालू करता करतास पहिली पेज पहिली इव्हेंट म्हणजे किती तो क्लासिफाय फर्स्ट पेजीर केला सब सबक्लॉज डी का जी का एच एक खरी क्लॉज असा वीच इन द डेफिनिशन टॉक्स अबाऊट इव्हेंट्स आणि तातून व्हरी क्लियरली मेन्शन केला इव्हेंट जेन्ना म्हणटा वेर ट्युरिस्ट इज हेव्हिंग हे पार्टिसिपेशन ट्युरिस्ट ट्युरिस्ट इवेंट लोकल तो तो काजरां काढटा लादीन काढटा एंड मेकिंग इट विथ रिलिजियस आमी आम्ही आमकांय गोवनाचें पडला आणि इथं व ड्राफ्ट बिल आणि हातून इव्हेंट स्पेसिफाय जो केला तो, तो क्या केना चाहते हो ताच्यापेक्षा ऐसा दा? मैं मैं आ, ऐसा क्यू म्हणपा होता म्हणजे किया जो प्रश्न असा ताका आय थिंक आय विल टॉक टू हिम पर्सनली अँड टेलिंग वॉट द क्लॅरिटी इज बट द बिल इज जस्ट इन अ ज लॉट ऑफ इनपुट्स लेट इज नॉट कीप टॉकींग हा लास्ट टाइम सांगला टू पर्सेंट इज द कॅप लिमिट लिमिट फॉर अ क्लस्टर आणि क्लस्टर विच एज टू बी आयडेंटीफाईड इन एनी पर्टिक्युलर एरिया आफ्टर डिस्कशन विथ द स्टेक होल्डर या बिलात फक्त प्रोव्हिजन केले असा आणि ते बी ड्राफ्ट बिलान आता टीटीएजीन पहिले आपले इनपुट्स दिले असतात बाकीचे आपले इनपुट देतात बाकीचे सगळे इनपुट्स घेतले वी आर नॉट इन अ हरी वी वॉन्ट अ कलेक्टिव्ह बिल फॉर द गुड ऑफ गोवा आफ्टर एवरीथिंग हॅपन्स रायटली वी विल एन्श्युअर वी टिकीट अहेड दुसरं डेस्टिनेशन तेंच्यानी गोवा आणि साऊथान दवरला म्हणून आणि चडशे ओपोज करता साऊथान ऑलरेडी परमिशन सनबर्न इवेंट आयलो की एव्हरी इयर वी हॅव थिंग्स रनिंग अराउंड इट सनबर्न पहिली लास्ट मिनिट एप्लाय करताले म्हणून प्रॉब्लेम आशिल् नाव आय हॅव बीन ऑलवेज सेंग की गोय एक म्हणून एक वाटेन साऊथ गोवाचे लोक म्हणतात की दाबोली आणि मोपाचे पॉलिटिक्स करून साऊथ गोवाक कुशीक दवरले अजून पर्यंत परमिशन मागून कन्सिडर करपाक काय येऊ न सो आय कॅनॉट कमेंट ऑन सनबर्न एज ऑफ टुडे एज अँड वेन दे अप्लाय आय विल टॉक अबाऊट इट बट द प्रॉब्लेम इयर इज द वे वी हेव स्टार्टेड थिंकींग युरीन कितीतरी ट्विट युरी एज ऑपोजिशन लिडर पहिला सनबर्न खू जे सांगचे पडतले ताजे सोयरे दायरे जा साऊथचे लोक जो कोणूच पास मागचे ना म्हणून सनबन कळं मे सो प्रश्न तो ना ऑन अ सिरियस नोट आय थिंक वेन दे आर ड्रग्स वेन देर एसोसिएटिंग सनबर्न आय थिंक इव्हेंट्स आर डिफरंट म्हणजे सनबर्ना वेळात ड्रग जाता आणि जायना प्रश्न खूप असतात दे कॅन टेक अप द इशू बट एज अ इव्हेंट आय थिंक वी टू बी मोर क्लिअर अँड हॅव अ क्लॅरिटी नाका म्हणपाक नाका म्हणप मागीर जाय म्हणप सारखे न्ही सो एज अ अव्हेंट जे टुरिझमात येते आय विल कमेंट ऑन इट मुख्यमंत्र्यांकडे उन्हान वेन्यू खबर ना खबर ना सो जी न्यूज बाहेर चलल्या ताजेर फक्त उलय सनबन हा किंवा सांगले ते पळत कांदोळे नाशिय मॅड इज अंजुना लास्ट वी एव्ह ओनली गिव्हन परमिशन इन अंजुना वीआर नॉटन नो परमिशन इन अंजुना अँड वीव गिव्हन मच बिफोर डेट डिसेंबर लास्ट डेजना पहिलीच दिल्ले सो क्लेरिटी दोन करूया इव्हेंट समज गोंधार जाय वी नीड टू डू इव्हेंट्स कसले कितें जाय खंचे ट्रेडिशन जाय खंयचे कल्चर जय हे कलेक्टिवली घेऊन डिस्कस करूया सेम विल टेक द डिसिजन फायनल डिसिजन ऑन इट आय एम नॉट टॉकिंग अबाउट थिंग एम जस्ट टॉकिंग अबाउट सायक ऑफ क्रिएटिंग दिस डिव्हिजन एज एन वेन एज पर कन्विनियन्स एअरपोर्ट आले की दोन इव्हेंट आले की दोन मागीर सावथाक कांय जायना म्हणून हजेर डिस्कशन आय थिंक वी नीड टू बी मोर मॅच्युअर ऑन दीस पर्टिक्युलर नो आय नॉट कमेंट एज ऑफ दी मेकडे अप्लायच करू नकडे अप्लाय करूकच ना अप्लाय करत उलता मेऱ्या वाऱ्यान वाऱ्यान समज मार्थ आय नॉट से एनिथींग बट येस टू हॅव सम सबस्टेन्शिएशन टू टॉक अबाऊट वॉट डे आस्किंग फॉर नी माझ्याकडे काय ना जे ऑन डेट